ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
गणेशाने तुळशीला शाप दिला. तुळशीच्या पानात अनेक औषधी गुणधर्म आहेत. दररोज एक तुळशीचं पान खाल्ल्याने शरीरातील अनेक आजार नष्ट होतात. परंतु जेव्हा आपण श्री गणेशाच्या पूजेबद्दल बोलतो, तेव्हा श्री गणेशाला तुळशीची पाने अर्पण केली जात नाहीत. गणेश पूजेत तुळशीची पाने वापरण्यास सक्त मनाई आहे. शास्त्रानुसार एकदा श्री गणेश गंगा नदीच्या काठावर आपल्या रत्नजडित सिंहासनावर तपश्चर्या करत होते. दुसरीकडे तिच्या भक्ती आणि सौंदर्यासाठी प्रसिद्ध असलेली देवी तुळशी लग्न करण्याच्या इच्छेने तीर्थयात्रेला गेली. वाटेत तिला श्री गणेश ध्यानस्थ अवस्थेत दिसले. संपूर्ण शरीरावर चंदनाचा लेप लावलेले श्री गणेश रत्नांचा हार घालून सिंहासनावर विराजमान होते. श्री गणेशाला पाहून तुळशी त्यांच्यावर मोहित झाली आणि तिने त्यांना लग्नाचा प्रस्ताव दिला. यामुळे भगवान गणेश ध्यानात विचलित झाले. त्यांनी नम्रपणे लग्नाचा प्रस्ताव नाकारला आणि म्हटलं की त्यांनी ब्रह्मचर्य जीवन निवडले आहे. त्यांनी आपला उद्देश स्पष्ट केला, जो एक पालक आणि संरक्षक होता, जो सर्व वैश्विक गोष्टींपासून रहित मानला जातो. तुळशीला खूप दुःख झालं आणि रागाच्या भरात तिनं श्री गणेशाला शाप दिला की त्यांचं लग्न त्यांच्या इच्छेविरुद्ध होईल. तुळशीनेही असंही शाप दिला की आता त्यांचं एक नाही तर दोन लग्न होतील. प्रतिउत्तरात श्री गणेशाने आपला राग गमावला आणि तुळशीला शाप दिला की ती एका राक्षसाशी लग्न करेल. तिला तिच्या चुकीची जाणीव झाली आणि तिने केलेल्या कृतीचा पश्चाताप झाला. तिने श्री गणेशाची माफी मागितली. सदैव दयाळू आणि दयाळू देवता श्री गणेशाने तिला क्षमा केली आणि तिला एक विशेष वरदान दिले. तिने सांगितले की तिचे लग्न शंखचूड नावाच्या राक्षसाशी होईल. शाप संपल्यानंतर ती श्री विष्णूंना खूप प्रिय मानली जाईल. कलियुगात ती पवित्र तुळशीच्या वनस्पतीच्या रूपात पृथ्वीवरील मानवांसाठी मोक्षाचा मार्ग असेल. परंतु त्यांनी पूजा करताना त्यांना तुळशीची पाने अर्पण करू नये असा सल्ला दिला आणि ते खूप अशुभ ठरेल.